कल्याण डोंबिवली महापालिकातील प्रभाग क्रमांक 2 शंकेश्वर प्रेसिडेन्सी गौरीपाडा व परिसरातील नागरी समस्यांच्या संदर्भात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय हर्षल गायकवाड यांची स्फूर्ती फाउंडेशनचे मार्गदर्शक, ज्येष्ठ पत्रकार, शिवचरित्र व्याख्याते, ऑल इंडिया मीडियाचे प्रदेशाध्यक्ष श्री. शांताराम तांगडकर यांनी स्फूर्ती फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बजरंग तांगडकर व महिला अध्यक्षा सौ शिल्पा तांगडकर यांच्या वतीने अतिरिक्त आयुक्त यांची भेट घेतली व परिसरातील नागरी समस्या, रस्ते, वाहतूक या संदर्भात चर्चा केली. यावर लवकरच मार्ग काढण्यात येईल असं आश्वासन अतिरिक्त आयुक्त माननीय हर्षल गायकवाड यांनी दिलंय.
रस्त्यासंदर्भात आणि शंकेश्वर प्रेसिडेन्सीच्या विविध नागरी समस्या संदर्भात, त्याचप्रमाणे गौरीपाडा आणि परिसरातील समस्या संदर्भात स्फूर्ती फाउंडेशन महाराष्ट्र राज्यचे अध्यक्ष बजरंग शांताराम तांगडकर, शिल्पा बजरंग तांगडकर आणि मी स्वतः ज्येष्ठ पत्रकार आणि ऑल इंडिया मीडियाचा शांताराम तांगडकर यांच्या वतीनं त्यांना पत्र देत आहे. आणि मला खात्री आहे की या पत्रावर निश्चितपणे चांगला विचार होईल. अनेक वेळा साहेबांनी पत्र दिली, आम्ही कर भरतो, कर भरण्याची नोटीस तर सगळ्यांनाच आलेली आहे आणि सगळे लोक जमा झाले होते. ते म्हणजे कर दंडासहित भरायचा आणि मग सुविधा काय आहे? तर या ठिकाणी माझी तुम्हाला एक विनंती आहे. मी ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ नागरिक म्हणून ते तुम्हाला गायकवाड साहेब विनंती आहे, तुम्ही सहाय्यक आयुक्त आहात, तर या संदर्भामध्ये तुम्ही समक्ष जर पॉईंटला भेट दिली तर बरं होईल असं या ठिकाणी सांगतो. आणि स्फूर्ती फाउंडेशनच्या वतीनं तुम्ही एक कार्यक्षम अधिकारी आहात, निश्चितपणे आम्हाला यातून मार्ग काहीतरी निघेल असा आम्हाला विश्वास आहे.